कृतज्ञतेचा विचार आहे ना सगळ्यात हायेस्ट विचार, लक्षात ठेवा. तुम्हाला जर साधना कुठली एकच करायची मी सांगितली ना, तर मी तुम्हाला कृतज्ञतेची साधना सांगेन. त्यात मोठं काय नाही, सगळ्यात सोपा विचार असतो. आपण आहे ना आता बिझनेस करतो की नाही, आपण सगळ्या कोणावर अवलंबून असतो? क्लायंटवर अवलंबून असतो, बरोबर? तेव्हा आपण काय म्हणायचं, क्लायंटला सकाळी उठून म्हणायचं, या क्लायंटमुळे मी आहे, मी त्यांचा खूप कृतज्ञ आहे, I am grateful to him, I am grateful to them, असं म्हणत राहायचं. ग्रेटफुलनेस आहे ना will always give a positive results. म्हणून सकाळी उठल्यानंतर एक साधना करा, एकच साधना करा सकाळी उठल्यानंतर. काय, जेवढे जेवढे तुमचे लोक आहेत ना, मग ते घरचे आईवडील असू दे, आपली मुलं असू दे, बघा मी मुलं पण म्हणतोय, कारण मुलंसुद्धा, मुलांसाठी आपण कृतज्ञ असलं पाहिजे. आपण नसतो म्हणून मुलं पण तुमच्याबद्दल कृतज्ञ राहत नाहीत नंतर. कारण बांद्राला एक वाक्य लिहिलं आहे, आमच्या विठ्ठल कामत आहेत ना, त्यांनी एक वाक्य लिहिलं आहे की child gives birth to mother. काय लिहिलं आहे? Child gives birth to mother. म्हणजे काय, मूल बाईची आई करतो. आईला जन्म कोण देतं? मूल देतं, तोपर्यंत ती बाई असते. म्हणून आईनी पण आपल्या मुलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि मुलांनी तर आईप्रती केलीच पाहिजे. तसं सगळीकडे आहे. आपण आहे ना आपल्या क्लायंटसाठी, आपले कस्टमर्स, आपले सबऑर्डिनेट्स, आपला बॉस, आपली कंपनी, ह्याच्याबद्दल तुम्ही सतत कृतज्ञतेने कृतज्ञ राहा आणि राहिलंच पाहिजे. कारण ती कंपनी आहे म्हणून तुम्ही आहात, हे लक्षात ठेवा. डॉक्टर आहे म्हणून तुम्ही आहात, तर डॉक्टरबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे तुम्ही. सर्वांबद्दल तुम्ही जेवढे कृतज्ञ राहाल तर कृतज्ञता हा सर्वात हायेस्ट क्वालिटीचा विचार आहे. म्हणून Sadguru म्हणतात, quality of life depends upon quality of thought. Quality of life depends on the quality of thought. आणि कृतज्ञता हा विचार सर्वात मोठा, याच्यापेक्षा मोठा विचार असूच शकत नाही. म्हणून तुम्ही नेहमी कृतज्ञ राहा. कृतज्ञ राहिला ना तर तुम्हाला सगळं काही मिळेल आयुष्यामध्ये. म्हणून आयुष्यात मिळण्यासाठी कृतज्ञ राहू नका, ते आपोआप मिळणार आहे. पण कृतज्ञता हा व्यक्त करत राहा. तुम्हाला व्यक्त करायला सुद्धा आवडतं लोकांना. तुम्ही नुसतं म्हणून बघा, I am grateful to you म्हटलं की लोकांना आवडतं. डॉक्टरना पण आवडतं. तुम्ही जर डॉक्टरना सांगितलं, साहेब I am grateful to you, त्याला खूप आवडतं. प्रत्येकाला आवडतं ना. ग्रेटफुलनेस हा सगळ्यात चांगला विचार आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, बिझनेसमध्ये प्रगती करायची असेल क्लायंटसाठी कृतज्ञ राहा. रोज साधना करा, I am grateful to him म्हणून. कोण जो असेल तो क्लायंट, सर्व क्लायंटबद्दल म्हणा, सर्व सबऑर्डिनेटबद्दल म्हणा, आपल्या हाताखाली काम करणाऱ्या प्रत्येकाबद्दल मी कृतज्ञ आहे म्हणा, आपल्या बॉसबद्दल म्हणा. सगळं जर तुम्ही म्हटलं ना, तुम्हाला सगळीकडनं मदतीचा ओघ व्हायला लागेल. करून बघा, हे सगळ्यांना करून बघा. Sadguru म्हणतात ना, सद्गुरूंची कृपा होते म्हणजे काय, कर आणि पहा म्हणजे कृपा.
Sadguru जे सांगतात ते कर आणि पहा कृपा. आपण काय करतो माहिती आहे, सद्गुरूंचे चरण पकडायला जातो. एवढी गर्दी होती ना सद्गुरूंचे चरण पकडायला. अरे Sadguru म्हणतात चरण पकडून काय उपयोग नाही, आचरण कर, मी सांगते त्याचं, <laughs> मी सांगतो तसं आचरण कर. सांगायचा मुद्दा काय माहिती आहे की आपल्या लोकांना सद्गुरूंचं दर्शन घेणं, सद्गुरूंचे चरण पकडणं ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट असतो. पण हे उपयोग नाही. हे चालेल, तुम्ही करा, तुमची श्रद्धा आहे तर करा, पण शेवटी Sadguru जे सांगतात ते आचरण करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून कृतज्ञता ही साधना कोणीही करा. म्हणून मी म्हटलं ना की हल्ली आई-वडील म्हणतात की मुलं कृतज्ञ झाली आहेत, मुलं कृतज्ञ झालेली आहेत. मी तुम्हाला एकच सांगतो गंमत, तुम्ही मुलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत राहा लहानपणापासून, मुलं तुमच्या असे लांब जाणार नाही तुमच्यापासून, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो. कारण कृतज्ञता हा जोड आहे, जोड हा जो जोडतो ना एकमेकांना, तो जोड तुटेगा नाही कभी भी. आपण फेविकल का जोड म्हणतो तुटेगा नाही, पण हा कृतज्ञतेचा जोड आहे ना, कधी तुटू शकत नाही. म्हणून ज्याच्याशी तुम्ही कृतज्ञतेला जोडलं जाल त्याच्याशी तुमची घट्ट घट्ट होईल, तुमचं नातं घट्ट होईल आणि त्यांच्याकडनं तुम्हाला कायम मदत मिळेल. म्हणून आमच्या लोकांना आम्ही काय सांगतो, कृतज्ञता व्यक्त करण्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे कौतुक करणं दुसऱ्याचं. आता आमची ही सगळी टीम, तरुण पिढी काम करते इकडे. मी काय करतो, कृतज्ञता म्हणजे मी कृतज्ञ आहे कृतज्ञता म्हणून चालत नाही. मी त्यांना सांगतो की कौतुक करतो या लोकांचं, ह्या वयामध्ये तुम्ही काम करताय, तुमचं आयुष्य मोठं होणार आहे, उत्कर्ष तुम्ही होणार, सगळे उत्कर्ष होणार आहेत नक्कीच, हे मी त्यांना सांगतो. म्हणून कौतुक करणं हा एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे प्रकार आहे. आणि दुसरा प्रकार म्हणजे त्याचं भलं चिंतणं. कृतज्ञता म्हणजे काय, शेवटी त्याचं भलं चिंतणं. म्हणून आम्ही काय म्हणतो माहिती आहे, सद्गुरूंनी आम्हाला तीन वाक्य शिकवली आहेत, तीन वाक्य. ती तीन वाक्य म्हणजे आम्ही त्याला बाण म्हणतो, बाण. एवढे पॉवरफुल बाण आहेत ना ते. काय बाण आहेत सांगा? देवा ह्याचं भलं कर, देवा ह्यांचं कल्याण कर, संसार सुखाचा कर.